एसटी बस अर्थात लालपरी, सर्वांची लाडकी लालपरी. गाव खेड्यातील विद्यार्थ्यांना गोळा करून शहरापर्यंत शिक्षणासाठी पोहोचून आयुष्य घडवणारी गरीब सर्वसामान्य विद्यार्थ्यांची देवता म्हणजेच लालपरी. आजपर्यंत याच लालपरीने अनेकांच्या आयुष्याचे अक्षरशः सोने केले आहे. मात्र याच लालपरीने एसटी बसने अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील देवराई या बसस्थानकावर गेल्या बऱ्याच दिवसापासून वेळेवर थांबा न घेतल्याने शाळकरी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे मोठे नुकसान झाले असून या विद्यार्थ्यांच्या आयुष्याचे 12 वाजण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे.
देतो शाळेत आल्यावर इथं स्टँडवर बसल्यावर बस मिळत नाही. 2-2 तास इथंच बसावं लागतं. त्याच्यामुळे बस जरी आली तरी घेत नाही ती. अभ्यास बुडवतो, शाळेत लवकर पोहोचत नाही. तर तिथं गेलं तरी सर मागं हुसकून देते.
आम्ही इथं बसतो, आम्हाला खूप उशीर होतो शाळेत जायला, त्यामुळे आम्हाला शिक्षक खवळतात व बस थांबत नाही. शाळेत जायला खूप उशीर होतो आणि बस पास असल्यामुळं घेत नाही. काही बस जरी आम्हाला जरी मोफत पास केले आहे तरी आमचा फायदा काय?
लेक्चर्स बुडतात, आमचे प्रॅक्टिकल्स बुडतात, म्हणून आमचं बसमुळे आमचं खूप नुकसान होतं आहे. म्हणून शासनाने पण मुलांसाठी सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. बस कशासाठी केलेल्या आहेत? शाळेत जायला कॉलेजसाठी बराच वेळ होतो, 12 वाजतात तरी पण घेत नाहीत.
पाथर्डी तालुक्यातील देवराई या बसस्थानकावरून त्रिभुवनवाडी, कवडगाव आठरे, निंबोडी, घाटशिरस येथील शाळकरी विद्यार्थी तिसगाव, करंजी, अहमदनगर, पाथर्डी, पिंपळगाव येथील नामांकित विद्यालयात महाविद्यालयामध्ये शिक्षण घेण्यासाठी ये जा करत असतात. मात्र गेल्या बऱ्याच दिवसापासून एसटी बस वेळेवर थांबत नसल्याने व वेळेवर येत नसल्याने तासन तास या विद्यार्थ्यांना ताटकळत राहावे लागते. त्यामुळे या विद्यार्थ्यांबरोबरच त्यांच्या पालकांचा जीवही अक्षरशः टांगणीला लागला आहे.
माझी मुलगी श्री वृद्धेश्वर हायस्कूल तिसगाव येथे रोज शाळेत जाते. तिला ऑथराईज पास शासनाचा भेटलेला आहे. तर रोज जाताना येताना इतका प्रॉब्लेम होतो आहे मुलांना की 9चा जर शाळा असेल तर त्यांना 10-11 वाजता टायमिंगचं काही फिक्स नसतं. हे फक्त केवळ आणि केवळ गाडी न थांबल्यामुळे ST बस येथे आथराईज थांबा असूनसुद्धा, शेवगाव पाथर्डी डेपोचा आथराईज थांबा असतानासुद्धा गाड्या थांबत नाहीत. आणि आम्ही जर वेळेवर त्यांना इथं आणून सोडलं तर केवळ ST न भेटल्यामुळे त्यांना रोज जाण्या येण्यासाठी लेट होतं आहे. त्यामुळे त्यांना मानसिक त्रास तर होतोच, पण शाळेत लेट पोहोचल्यामुळं तिथले वर्ग शिक्षकही त्यांना शिक्षा करतात. त्यामुळे त्या मुलांच्या मनावरसुद्धा परिणाम होतो आहे आणि अभ्यासावर, एकंदरीत अभ्यासावर परिणाम होतो आहे. हीच परिस्थिती जाताना गाडी न थांबता आल्यामुळे होते. तसेच येतानासुद्धा हीच परिस्थिती उद्भवते की येतानाही तिसगाव हायस्कूल चौक येथे सुद्धा गाड्या थांबत नाहीत, कारण लहान मुलांना पाहताच गाडी अशा वेगाने सुसाट निघते की जणू काही ती एकदम अर्जंट कुठं पोहोचायचं आहे आणि त्यांना काही देणे घेणे नाही आहे. तर शासन आपल्याला पगार देतं आहे, तर आपण त्या पगारातून व्यवस्थित काम करावं. जे आथराईज थांबा आहे तिथं तरी थांबायचं आहे, हे सुद्धा ते विसरून गेलेले आहेत. तर वेळेवर बस न भेटल्यामुळे त्यांना घरी फोनही करता येत नाही, कारण शाळेत फोन अलाउड नसल्यामुळे त्यांना फोनही कॅरी करता येत नाही. आणि मग अशा परिस्थितीत पालकांची धाकधूक की इतका वेळ झाला, विद्यार्थी आपले विद्यार्थी विद्यार्थिनी अजून घरी पोहोचलेले नाहीत आणि तिकडे विद्यार्थ्यांनाही चिंता, बस आलेली नाही, बस थांबत नाही आहे आणि मग जायचं आहे कसं घरी किंवा मेसेज कसा द्यायचा. त्याच्यामुळे एकंदरीतच द्विधा मनस्थिती सर्वांचीच निर्माण झालेली आहे, पालकांची आणि मुलांचीसुद्धा. तर याच्यावर थोडंसं विचार करून आपल्या कर्मचाऱ्यांना योग्य ती समज देऊन अधिकाऱ्यांनीसुद्धा थोडंसं याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि आथराईज थांबा असताना गाडी ही थांबलीच पाहिजे, नाहीतर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी.
देवराई बसस्थानकावरून मराठवाड्यातील बीड, परभणी इत्यादी जिल्ह्यातील विविध आगारांच्या बस सुसाट धावतात. अर्थात या बसला येथे थांबा नाही, मात्र विभागीय नियंत्रकांनी दखल घेतल्यास किमान शाळकरी विद्यार्थ्यांना दिलासा मिळेल आणि या सुसाट बसप्रमाणेच या शाळकरी विद्यार्थ्यांचे आयुष्यही सुसाट होईल यात शंका नाही. मात्र अनेकदा निवेदने देऊन सुद्धा परिस्थिती जैसे थेच आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आयुष्याची खेळ खेळला जातोय का, हाच प्रश्न या निमित्ताने उभा ठाकला आहे.
शाळेतील विद्यार्थ्यांसाठी ज्या बसेस थांबत नाहीत देवराई या ठिकाणी, यासाठी सर्व पालकांनी पाथर्डी आगार, शेवगाव आगार आणि पाथर्डी अहमदनगर विभागीय कार्यालय यांना आम्ही निवेदन देऊन पण ज्या गाड्या थांबायचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण त्या गाड्या काय आत्तापर्यंत थांबल्या नाही इथं. आत्ताच त्यांचा आम्ही त्या डेपो मॅनेजर असतील त्यांनी आम्हाला सांगितलं होतं त्या गाड्यांचा व्हिडिओ काढा, आम्ही ते व्हिडिओ पण काढला.
गाडी मोकळी असताना पण पालक विद्यार्थी हात करतायत तरी पण गाडी थांबत नाही. तर ज्या मुलांना आम्ही शाळेत 9 वाजता पाठवतो त्यांना अक्षरशः 12 वाजतात शाळेमध्ये जाण्यासाठी आणि त्या मुलाचे 12 वाजणार आहेत, कारण की ते शाळेचं खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान होऊ राहिलेलं आहे. तसं जी महामंडळाची मगरुरी कुठेतरी थांबली पाहिजे. आम्ही पाथर्डी पोलीस स्टेशन, पाथर्डी तहसील यांना पण निवेदन दिलेलं आहे आंदोलनाचं. याच्या आम्हाला काय आंदोलन करण्याची इच्छा नाही आहे किंवा इतर प्रवाशांची अडवणूक करण्याची पण आमची इच्छा नाही, पण महामंडळाला कसा तरी धडा शिकवला पाहिजे. आमची बिलकुल इच्छा नाही आंदोलन केलं पाहिजे, लोकांची गैरसोय झाली पाहिजे अशी आमची इच्छा नाही आहे. पण ज्या महामंडळाकडून माणुसकीची भावना आहे, सर्वसामान्य माणसांना, विद्यार्थ्यांना महामंडळाचा कर्मचारी पाहिल्याच्या नंतर पण आपल्याला आपल्यासारखा वाटतो तो, पण असा त्यांच्या प्रवाशाविषयी त्यांना द्वेष निर्माण झालेला आहे. जे वयोवृद्धांना शासन त्यांना फुकट पैसे देत आहे, आता त्यांनी वेतन वाढ पण मागून घेतली, पण इकडं प्रवाशांना मात्र ते प्रत्यक्षात घेत नाही आहेत. म्हणजे प्रवाशाचे हाल करण्याचा जाणून बुजून त्यांचा कट आहे की काय असा आम्हाला प्रश्न पडला आहे. आणि जोपर्यंत त्या गाड्या विद्यार्थ्यांना थांबणार नाहीत किंवा विद्यार्थ्यांचं समाधान होत नाही, नाहीतर आम्ही आंदोलनाचा त्यांना इशारा दिलेला आहे, आम्ही आंदोलन करणार आहोत त्रिभुवनवाडी फाट्यावर.
अहमदनगर जिल्ह्याबाहेरील विविध आगारातील सुसाट बस जाऊ द्या, पण किमान पाथर्डी आगार, शेवगाव आगार, अहमदनगर आगारातील एसटी बसने लाल परीने तरी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेऊन त्यांची चढउतार करावी, नाहीतर विद्यार्थ्यांच्या आयुष्याचे तीन तेरा वाजायला वेळ लागणार नाही. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.